नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नवरात्र उत्सव आणि विजयादशमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. यावर्षी नवरात्र उत्सव हा अकरा दिवसांचा आहे, म्हणजेच दहा दिवस नवरात्र आणि अकराव्या दिवशी विजयादशमी आहे. त्यामुळे बरेच संभ्रम निर्माण होतात की विजयादशमी म्हणजेच दसरा नेमका कधी आहे, कोणत्या दिवशी आहे. तर आज आपण याबद्दलच माहिती घेऊया. यावर्षी तृतीया तिथी ही दोन दिवस आली होती, त्यामुळे नवरात्र हे दहा दिवसांचे होते आणि अकराव्या दिवशी दसरा आलेला आहे, म्हणजेच विजयादशमी आलेली आहे. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला घटस्थापना झाली आणि नवरात्राचा पहिला दिवस होता आणि दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला विजयादशमी आहे, म्हणजेच नवरात्र समाप्त होत आहे. तर महानवमी कधी आहे? तर महानवमी ही तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी सुरू होत आहे आणि महानवमीची समाप्ती ही एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला सात वाजता सायंकाळी होत आहे. आणि आपण उगवतीचा दिवस पकडत असतो, त्यामुळे महानवमी ही एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आहे आणि या दिवशी आपल्याला महानवमी साजरी करायची आहे. महानवमीला सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते आणि सिद्धिदात्री देवीच्या पूजनाने नवरात्रीच्या पूजेची समाप्ती होते आणि नवरात्रीची पूजा पूर्ण होते. या दिवशी देवीला पांढरे तीळ नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात. सिद्धिदात्री देवी ही सर्व सिद्धींची मालकीण आहे आणि तिला नैवेद्यामध्ये पांढरे तीळ अर्पण केल्यामुळे मृत्यूच्या भीतीपासून मुक्ती मिळते आणि या दिवशी देवीला लिंबाची माळ अर्पण करायची असते. सिद्धिदात्री देवी ही अंतिम शक्ती आहे, त्यामुळे देवी आपल्या सर्व इच्छा पूर्ण करते. अशा प्रकारे महानवमीला सिद्धिदात्री देवीची पूजा करायची असते आणि महानवमी ही एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला बुधवारी साजरी करायची आहे. आणि या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी सहा वाजून चौदा मिनिटांपासून सकाळी नऊ वाजून बारा मिनिटांपर्यंत असेल आणि दुसरा मुहूर्त हा सकाळी दहा वाजून एकेचाळीस मिनिटांपासून सकाळी बारा वाजून दहा मिनिटांपर्यंत असेल आणि तिसरा मुहूर्त दुपारी तीन वाजून नऊ मिनिटांपासून सायंकाळी सहा वाजून सहा मिनिटांपर्यंत असेल. आणि या दिवशी राहुकाल बारा वाजून दहा मिनिटांपासून दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असेल. महानवमीच्या दिवशी तुम्ही राहुकाळ सोडून इतर कोणत्याही शुभ मुहूर्तामध्ये देवीची पूजा करू शकता आणि कन्यापूजन देखील करू शकता. महानवमीला कन्यापूजन करणे हे खूप शुभ मानले गेले आहे. आता विजयादशमी कधी आहे ते बघूया. तर विजयादशमी ही एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता सुरू होत आहे, म्हणजेच दशमीचा मुहूर्त हा सायंकाळी सात वाजता एक ऑक्टोबरला सुरू होत आहे आणि विजयादशमीच्या म्हणजेच दशमीच्या मुहूर्ताची समाप्ती ही दोन ऑक्टोबरला सायंकाळी सात वाजून दहा मिनिटांनी होत आहे.
म्हणजे दोन ऑक्टोबरला सायंकाळी सात वाजून दहा मिनिटांनी विजयादशमीचा मुहूर्त समाप्त होत आहे. आपल्याला vijayadashami म्हणजेच दसरा हा दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला गुरुवारी साजरा करायचा आहे. आणि या दिवशी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपासून सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त आहे. दसऱ्याच्या दिवशी दुपारी दोन वाजून नऊ मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत हा सत्तेचाळीस मिनिटांचा कालावधी विजय मुहूर्त असणार आहे. हा कालावधी नवीन कामांच्या सुरुवातीसाठी, नवीन खरेदीसाठी, पूजेसाठी आणि शुभ कार्यांसाठी खूप शुभ मुहूर्त आहे आणि खूप चांगला मुहूर्त आहे. आणि याच मुहूर्तात शस्त्रपूजन देखील केले जाते आणि दसऱ्याची पूजा देखील केली जाते. त्यानंतर अपराह पूजा वेळ ही दुपारी एक वाजून एकवीस मिनिटांपासून दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. आणि शस्त्रपूजा आणि विजय मुहूर्त हा दुपारी दोन वाजून नऊ मिनिटांपासून दुपारी दोन वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत आहे. आणि दसऱ्याच्या दिवशी रावण दहन केले जाते. या दिवशी रावण दहनाची वेळ ही सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी म्हणजेच प्रदोष काळानंतर सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटांपासून सात वाजेपर्यंत म्हणजे दशमी तिथी संपेपर्यंत कधीही करू शकतो. आता दसऱ्याच्या पूजेचे विसर्जन कधी करावे, तर हे विसर्जन आपल्याला दुसऱ्या दिवशी करायचे आहे. आणि सोबतच आपण जी घटस्थापना केलेली आहे, जो घट हलवलेला आहे तोही आपल्याला त्या दिवशी तसाच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी विसर्जित करायचा आहे. बरेच जण हे नवमीला किंवा अष्टमीला घट हलवतात, तर त्यांनीही तो घट त्या दिवशी तसाच ठेवायचा आहे आणि ज्या दिवशी घट हलवला त्याच्या दुसऱ्या दिवशी घटाचे विसर्जन करायचे आहे. जर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी घट हलवला असेल तर तुम्हाला त्याचे विसर्जन हे दुसऱ्या दिवशी करायचे आहे. तुम्ही कोणत्याही दिवशी घट हलवला किंवा देव उचलून ठेवले तरीही तुम्हाला त्याचे विसर्जन ते दुसऱ्या दिवशीच करायचे आहे. घटाचे विसर्जन करण्यात कोणतीही घाई करायची नाहीये. एक दिवस तो घट तसाच ठेवून द्यायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी त्याचे विसर्जन करायचे आहे. जो अखंड दिवा लावला आहे तोही स्वतः शांत झाला की मगच त्याचे विसर्जन करायचे आहे. आता नवरात्राचा उपवास केव्हा आणि कसा सोडावा, तर तुम्ही जर नवरात्राचे नऊ दिवस उपवास पकडले असेल आणि तुमच्याकडे अष्टमीला किंवा नवमीला सोडले जात असेल तर तुम्ही ते त्या दिवशी सोडू शकता. जर तुमच्याकडे नवमीला उपवास सोडला जात असेल तर तुम्ही एक ऑक्टोबरच्या दिवशी संध्याकाळी तो उपवास सोडू शकता. जर तुमच्याकडे दशमीला सोडला जात असेल तर तुम्ही तो दोन ऑक्टोबरला सोडू शकता. बऱ्याच ठिकाणी दशमीची पूजा झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर उपवास सोडला जातो. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही तो उपवास सोडू शकता. अष्टमीला जर उपवास सोडणार असेल तर तुम्ही तो उपवास तीस सप्टेंबरला सोडू शकता. जर नवमीला सोडत असेल तर तुम्ही तो एक ऑक्टोबरला सोडू शकता आणि संपूर्ण नऊ दिवस पकडून मग सोडायचा असेल तर तुम्ही तो विजयादशमीला म्हणजेच दोन ऑक्टोबरला देखील सोडू शकता. देवाला संपूर्ण नैवेद्य दाखवून, कडकणीचा नैवेद्य दाखवून, पुरणाचा नैवेद्य दाखवून किंवा कोणत्याही गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवून मगच उपवास सोडायचा आहे. तुमच्याकडे जर पुरणाच्या दिव्यांनी घटाची आरती केली जात असेल तर तुम्हाला तीही करायची आहे आणि त्यानंतर मग तुम्ही त्यातील थोडेसे पुरण खाऊन मग उपवास सोडू शकता. उपवास हा तुम्हाला गोड पदार्थ खाऊनच सोडायचा आहे. बऱ्याच ठिकाणी पुरणाच्या दिव्यातील एक दिवा खाऊन उपवास सोडला जातो किंवा जी कडकणी केली जाते त्यातील कडकणी खाऊन मग उपवास सोडला जातो. उपवास सोडताना सर्वात पहिले गोड पदार्थ खायचा आहे. मीठ न टाकलेला कोणताही गोड पदार्थ खाऊनच उपवास सोडायचा आहे आणि त्यानंतर मग तुम्ही जो काही स्वयंपाक केलेला आहे तो खाऊ शकता. तुम्ही उठता बसता उपवास केलेले असो किंवा संपूर्ण नऊ दिवस उपवास केलेले असो, ज्याही पद्धतीने तुम्ही उपवास केलेले आहे ते उपवास तुम्हाला गोड पदार्थ किंवा कडकणीचा नैवेद्य किंवा तुमच्याकडे जर पुरणाचे दिवे केले जात असेल तर त्यातील थोडेसे पुरण हे खाऊनच तुम्हाला उपवास सोडायचा आहे. किंवा जर तुमच्याकडे इतर पदार्थ खाऊन उपवास सोडला जात असेल तर तुम्ही तो पदार्थ खाऊनही उपवास सोडू शकता. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही तो पदार्थ खाऊन उपवास सोडावा आणि उपवास हा तुम्ही अष्टमीला सोडत असतील तर अष्टमीला सोडावा, नवमीला सोडत असतील तर नवमीला सोडावा आणि जर दसऱ्याच्या दिवशी सोडत असतील तर त्या दिवशी सोडावा. अशा प्रकारे महानवमी आणि विजयादशमीचे हे शुभ मुहूर्त आहे आणि या दिवशी तुम्ही पूजा करून ती दुसऱ्या दिवशी विसर्जित करू शकता आणि घटाचे विसर्जनही तुम्हाला दुसऱ्या दिवशीच करायचे आहे आणि उपवास हा गोड पदार्थ खाऊनच सोडायचा आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करा, video ला लाईक करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.